Ghatkopar परिसरामध्ये दिवसाढवळ्या दरोड्याचा थरार पाहायला मिळालाय. याचा सीसीटीव्ही देखील आता समोर आलेला आहे.
तर आपण पाहतोय अमृतनगर मधली ही दृश्य आहेत. या ठिकाणी अमृतनगर सर्कल परिसरातील एका ज्वेलर्सच्या दुकानामध्ये हा प्रकार घडला. दरोडेखोरांनी ज्वेलर्स शॉपमध्ये प्रवेश करून दरोडा टाकण्याचा प्रयत्न केला आणि यावेळी दरोडेखोरांनी दुकानाबाहेर गोळीबार देखील केल्याची माहिती समोर येते. त्याचप्रमाणे ज्वेलर्सच्या मालकावर धारदार शस्त्रानं त्यांनी वार केले आणि या घटनेमुळे परिसरात मोठी दहशत निर्माण झाली आहे.
पुढची काय तू घेते?
दर्शन जे आहे आपलं जे दर्शन मधुकर मेटकरी ते आला होता, ते दुकान वगैरे साफसफाई करत होता. त्यावेळी तीन लोक आले आणि ते आतमध्ये दुकानमध्ये शिरले आणि त्यांना चाकूचा त्यांनी धाक वगैरे दाखवला आणि नंतर काय रॉबरी केली. त्याच्यामध्ये प्रथम दृष्टी असा त्यांचं असं म्हणणं आहे की दोन ते तीन तोळा ऐवज ते घेऊन गेलेले आहे. आता आम्ही जे काय आपली जवळपास चौदा टीम बनवलेली आहे आणि ते टीम वेगवेगळ्या दिशाने आपलं काम करत आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.